ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस जुलैच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन प्रियाकडून सत्य काढून घेता घेता प्रियानेच मुद्दाम ड्रिंक्स मागवून अर्जुनकडे विषय काढलेला असतो की का रे माझ्यासोबत ड्रिंक्स का घेत नाहीये, तुझं काही सिक्रेट समोर येईल का, जसं की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. आता अर्जुन सावध पवित्रा घेत म्हणतो I wish माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं, कारण जर माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतो तर मी सायलीला इतका कंटाळलोय की ताबडतोब तिला डिवोर्स मी आत्ताच्या आत्ता देऊन टाकला असता ना, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून टाकलं असतं. असं काय करतेस आमचं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कसं शक्य आहे, हा तुझा फक्त भास आहे. प्रिया म्हणते असं कसं, मी स्वतः तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिली होती. अर्जुन म्हणतो माझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल कुठे पाहिली होतीस, असं म्हणत अर्जुन तिला आपल्या घोळ्यात घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता प्रिया काय सांगणार की तुझ्या ऑफिसमध्ये मी चोरून आले होते आणि फाईल पाहणार, त्यामुळे प्रिया काहीच बोलत नाही आणि तत्तपप्प करायला लागते. अर्जुन म्हणतो अहो हे असंच असतं अगं, म्हणजे सायलीला आहे ना, सायलीला सुद्धा असे भास होतात, म्हणजे ती ढगाकडे पाहते ना तर तिला ससा दिसतो, ढगामध्ये तिला ससा दिसतो, हा भास नाही का? असाच भास तुला होत असेल. अगं तुला वाटत असेल की आमचं हे लग्न खोटं असावं खोटं असावं असं तुझ्या मनामध्ये नेहमी असेल ना, कारण तुला सायलीचं माझ्याशी लग्न झालेलं पटलं नव्हतंच की नाही, मग हे तुझ्या मनात असल्यामुळे तुला सारखं असंच वाटत असेल की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि तुला तेच दिसतं. अगं ते मनी वसे ते स्वप्नी दिसे असतं ना तसं. आता प्रिया विचार करायला लागते काय बडबडतोय हा, मग मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिली होती ती चुकीची आहे का, नक्की काय आहे हे? प्रिया आता थोडीशी कन्फ्यूज होते. अर्जुन तिला कन्फ्यूज करण्यामध्ये अगदी यशस्वी होतो आणि या सगळ्यामध्ये प्रियाला आता पुढे काही बोलताच येत नाही. मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, म्हणजे तू इथे तोच विषय काढायला मला बोलवलं असशील ना, तर या सगळ्यात मला इंटरेस्ट नाही आहे. म्हणजे तुला सारखं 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 आपण इकडे आलोय तरी सायलीचाच विषय काढायचा आहे, म्हणजे मी तुझ्याशी काहीतरी वेगळं बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि तू तू मात्र सारखं सारखं सायलीबद्दलच बोलून हे सगळा विषय हे करतेस का? मला नाही हा विषय काढायचा आहे, मला सायलीबद्दलचा हा विषय बिलकुल काढायचा नाही आणि तुला तेच बोलायचं असेल तर मी निघतो बरं, असं म्हणत अर्जुन आता हा विषय टाळण्यासाठी ओव्हर ॲक्टिंग करतो आणि प्रियाबरोबर अडकते. नाही नाही अर्जुन, अरे असं काही नाही आहे, मला तुला या सगळ्यामध्ये सायलीचा विषय काढून त्रास द्यायचा नव्हता, खरंच तू थांब बरं, माझीच चुकी झाली, मीच मूर्खपणा केला की मी सायलीचा विषय काढला, असं म्हणत प्रिया आता अर्जुनचा हात धरते, त्याची माफी मागते, मनधरणी करते आणि बस बरं तू इथे असं म्हणते. तोपर्यंत इकडे आता सायली कंटिन्युअसली अर्जुनला कॉल करत असते, अर्जुनचा कॉल काही लागत नाहीये आणि त्याचमुळे सायली अस्वस्थ होते आणि अलिबागलाच अर्जुनने पाठवलेल्या लोकेशनवरती जाण्याचा विचार करते. मग मात्र ती कल्पनाला सांगायला येते, मी कुसुमताईकडे जाऊन येऊ का?
कल्पना म्हणते हो जा, पण असं अचानक का? सायली म्हणते नाही तसं काही नाही आहे, हे पण सध्या बाहेर गेलेत ना, तर म्हटलं कुसुमताईला भेटून यावं. तर अस्मिता टोमणा मारते बरोबर आहे, हिचा नवरा बाहेर गेला की हिला पण भटकायला मोकळं, म्हणजे नवरा नाही तर घरात बसायला काय होतं. यावरती कल्पना म्हणते अस्मिता तू गप्प बस, तुझं काय चाललंय, म्हणजे तू तर नवऱ्याला कधी हातामध्ये चहाचा कप पण दिला नाहीस. सायलीनं घरामध्ये अर्जुन असला की त्याच्या पुढे मागे करते, त्याची उठबस करते, त्याला काय हवं नको ते बघते, आणि आत्ता जर का नवरा बाहेर गेलाय आणि तिला बहिणीला भेटायची इच्छा झाली तर जाऊ दे की, तुझं काय आहे, असं म्हणत कल्पना अस्मिताला सडेतोड उत्तर देते आणि सायली बाळा जा, पण कसं आहे ना अंधार झालाय त्यामुळे जरा जपून जा बरं का. सायली म्हणते आई मला यायला उशीर होईल, तुम्ही माझी वाट पाहू नका हां. यावरती कल्पना म्हणते हो बाळा तू ये सावकाश, असं म्हणत आता सायली कुसुमचं निमित्त करून अर्जुनला अलिबागला भेटायला निघते. निघता निघता ती शंभर वेळा कॉल करते, जेणेकरून एखादा तरी कॉल लागू दे आणि एखादा तरी कॉल लागून अर्जुन सरांशी माझं बोलणं होऊ दे, ते ठीकठाक आहेत ना, त्यांना कोणत्या संकटात तर नाहीत ना, हे मला समजू दे, असा विचार करत असते. तोपर्यंत इकडे अर्जुन अपसेट होण्याची ॲक्टिंग करत असतो. प्रिया म्हणते जाऊ दे, मला पुन्हा पुन्हा तो विषय नाही काढायचा आहे, सायलीचा विषय काढून मला तुला बिलकुल त्रास द्यायचा नाही आहे, असं म्हणत प्रिया तो विषय आता बंद करते आणि घे तू ड्रिंक्स घे बरं असं म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता वेटर येतो आणि वेटरच्या हातून तिथे असलेले चहाचे कप खाली पडतात, काच खाली पडते आणि प्रियाची ओव्हर ॲक्टिंग सुरू होते. प्रिया म्हणते ए मूर्ख, तुला कळत नाही का काय चाललंय काय तुझं, जरा तरी बघून हे सगळं करायचं. वेटर सॉरी म्हणतो. प्रिया म्हणते हे काय अर्जुन, माझ्या पायाला काच लागले रे, बघ रे माझ्या पायाला काच लागले, असं म्हणत प्रिया ॲक्टिंग करायला लागते. पण या ॲक्टिंगच्या नादामध्ये प्रियाला माहीत नसतं की पायावरचं तुळशीपत्र हे आता अर्जुनला दिसणार असतं. मग मात्र आता प्रिया म्हणते अर्जुन बघ ना, आणि मला पायाला लागलंय, रक्त तर नाही येत नाही ना, असं म्हणत ती अर्जुनच्या हातामध्ये आपला पाय देते आणि इथेच प्रिया अडकते. अर्जुन म्हणत असतो नाही तसं रक्त तर नाही आलं, बघू, असं म्हणत अर्जुन आता पाय पाहायला लागतो. पण तोपर्यंत प्रियाच्या लक्षात येतं अरे बापरे काय चूक केली आपण ही, अर्जुनच्या हातामध्ये पाय देऊन आपण सगळ्या जगातली खूप मोठी चूक केली. आत्ता जर का पावसामुळे माझ्या पायावरचं तुळशीपत्र पुसलं गेलं असेल आणि अर्जुनने नेमकं तेच पाहिलं तर माझं काही खरं नाही, आत्तापर्यंत करून घेतलेली सगळी मेहनत वाया जाईल, काय करू काय करू, प्रियाला काही सुचतच नसतं. मग प्रिया अचानकपणे अर्जुनच्या हातामधून आपला पाय काढून घेते आणि राहू दे नको नको असं म्हणायला लागते, कारण तोपर्यंत अर्जुनला प्रियाचा रिकामा पाय दिसलेला असतो. पण त्यावेळेला त्याला हे स्ट्राईक होत नाही की प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नाही आहे, कारण इतकं लहान सहान गोष्टी त्यावेळेला त्याच्या लक्षात येत नसतात, कारण त्याला फक्त प्रियाकडून सत्य काढून घ्यायचं असतं. प्रिया पटकन पाय काढून घेते, अर्जुन राहू दे मी जरा आले. अर्जुन म्हणतो का काय झालं बघू दे लागले का? प्रिया म्हणते नाही नाही फार काही लागलेलं नाही आहे, मी आले पटकन वॉशरूमला जाऊन.
असं म्हणत ती वॉशरूमला निघते. अर्जुनच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते, अशी काय ही, म्हणजे मला आत्ता हिने पाय हातामध्ये दिला आणि अर्जुन बघ अर्जुन बघ म्हणायला लागली आणि आत्ता हिने पाय काढून पण घेतला. सिरियसली, म्हणजे प्रियाच्या मनात चाललंय तरी काय? काहीतरी विचित्र मुलगी आहे इतकं मात्र खरं, पण त्याचाच मला फायदा करून घ्यायला पाहिजे. मला माझा मोबाईल ऑन करायला पाहिजे. मोबाईल ऑन करून त्याचा व्हिडिओ ऑन करतो, जेणेकरून आता मी प्रियासोबत जे काही बोलेन ते सगळं मला रेकॉर्ड करता येईल आणि मिसेस सायलीला दाखवता येईल. असं म्हणत तो मोबाईल स्विच ऑफ केलेला असतो, तो स्विच ऑन करतो, त्याच्यामधला व्हिडिओ चालू करतो आणि आता तो व्हिडिओ अशा ठिकाणी ठेवतो जेणेकरून प्रियाला कळणार नाही की अर्जुन व्हिडिओ शूटिंग करतोय. पण यावेळेला अर्जुनला कळतं, अरे बापरे, सायलींची मिस कॉल आले. तोपर्यंत सायली अलिबागला पोहोचलेली असते. अलिबागला पोहोचून आता अर्जुनने जे लोकेशन पाठवलंय त्या लोकेशनचा ती आता ॲड्रेस लोकांना विचारत विचारत आता तिथपर्यंत पोहोचते. त्या लोकेशनवरती जवळच पोहोचल्यावरती सायली आता तिकडे उभी असताना अलिबागमध्ये असलेली प्रतिमा ही आता सायलीला थोड्या साईडने पास आउट होते. आपण सायलीचं लक्ष नसतं, सायलीचं लक्ष फक्त अर्जुन सरांचा फोन लागत नाहीये आणि कदाचित साक्षी आणि महिपती इकडे आले असतील का, त्यांच्यामुळे अर्जुनच्या जीवाला धोका असेल का, प्रियाने गेम केला असेल का, असे एक न शंभर विचार येत असतात आणि त्यामुळे तिचं आजूबाजूला लक्ष नसतं. बाजूलाच प्रतिमा काहीतरी गडबडीमध्ये खाण्यासाठी वस्तू घेतलेली असते, ती घेऊन चाललेली असते. सायली तिकडून निघते. प्रतिमा आणि सायली बराच वेळ एकमेकींच्या समोर असतात, पण सायलीचं लक्ष नसल्यामुळे प्रतिमा तिकडून पास आउट होते. प्रतिमा निघून गेल्यावरती तोपर्यंत इकडे आता प्रिया वॉशरूममध्ये येते आणि अरे बापरे, खरंच तुळशीपत्र पुसलं गेलेलं आहे, अर्जुनने पाहिलं असेल का हे सगळं, असं म्हणत ती आपल्या आता पर्समधून पर्समधून ती आता पेन्सिल काढते आणि पेन्सिलने आपल्या पायावरती तुळशीपत्राची खूण करते. नाही नाही, पण अर्जुनच्या इतकं लक्षात असेल का की माझ्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, माझं काहीतरी जास्तच विचार करणं होतंय. म्हणजे कशाला अर्जुनच्या लक्षात असेल की माझ्या पायावरती खूण आहे म्हणून? नाही नाही, त्याच्या काही लक्षात पण नसेल, त्याने काही पाहिलं पण नसेल. प्रिया तू इतकी काळजी करू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत प्रिया आता स्वतःच स्वतःला समजवत असते की खरंच काही अर्जुनने नसेल पाहिलेलं. आणि मग आपल्या पायावरती तुळशीपत्र काढून पुन्हा एकदा ती पेन्सिल आपल्या आपल्या पर्समध्ये ठेवत प्रिया आता तिकडून बाहेर येते. हे पायावरचं तुळशीपत्र आधी अर्जुनने पाहण्याच्या आधीच काढायला हवं होतं, कारण अर्जुनच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये ते कुठेतरी फिट झालेलं असतं. तोपर्यंत सायली आता ते डेस्टिनेशन शोधत हॉटेलमध्ये येत असते आणि वेड्यासारखी तिला खूप काळजी वाटत असते की नक्की काय झालं असेल, काय झालं असेल, अर्जुन सर कॉल का नाही उचलत आहात.
तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करतो, अरे बापरे, सायलींचे सतरा मिस कॉल, म्हणजे ह्या प्रियाने माझा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला होता तर सा-, एवढे सतरा मिस कॉल आले. आणि सायली इकडे चार वाजले, साडेसहा वाजले, सात वाजले आणि फायनली अलिबागला आलेली असते. आता अर्जुन सायलीला कॉल करणार तितक्यात प्रिया वॉशरूममधून बाहेर येते. त्यामुळे अर्जुन कॉल न करता मोबाईलमधला व्हिडिओ चालू करून प्रिया आणि त्याचं बोलणं रेकॉर्ड होईल अशा पद्धतीने ठेवून देतो. अशा पद्धतीने ते ठेवल्यावरती मग मात्र आता अर्जुन वाट पाहत बसतो ते म्हणजे प्रिया येण्याची, प्रियाच्या बोलण्याची किंवा प्रिया हे सगळं कबूल करण्याची. पण तोपर्यंत छानपैकी रोमॅन्टिक गाणं वाजायला लागतं, टिकटिक वाजते डोक्यात. आणि हे वा-, गाणं वाजल्यावरती प्रिया म्हणते, अर्जुन डान्स करूया का, इतक्या सो रोमॅन्टिक सुंदर वातावरणामध्ये आपण डान्स करूया, असं म्हणत प्रिया आता अर्जुनला डान्स करण्याची गळ घालायला लागते. आता मात्र अर्जुनचा नाईलाज होतो. प्रियाला हे सगळं खरं वाटावं यासाठी त्याला डान्स करणं भाग पडतं. तोपर्यंत प्रिया त्याला ड्रिंक्स पाजण्याचा प्रयत्न करते. अर्जुन नको नको म्हणत असताना प्रिया काही ऐकत नाही, ती त्याला ड्रिंक्स पाजण्यासाठी भरीस पाडते आणि आता ड्रिंक्स पाजता पाजता त्याच्याकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करते. पण ड्रिंक्स प्यायल्यामुळे प्रियाच्या जागी सायली दिसायला लागते. अर्जुनला प्रियाच्या जागी सायली दिसते आणि इथेच खूप मोठा गोंधळ होतो. अर्जुन आता सायलीसोबतच आपण डान्स करतोय असा विचार करत करत प्रियासोबत डान्स करायला लागतो. प्रियासोबत डान्स करता करता तो आता तल्लीन होतो. प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी ह्याला ड्रिंक्स काय पाजलं, माझा तर पूर्ण हेतूच यशस्वी झाला. म्हणजे अर्जुन तर ड्रिंक्स प्यायल्यावरती नखशिखांत बदलून गेलेला आहे, म्हणजे हे सगळं मी आधीच करायला पाहिजे होतं. खरं तर अर्जुनला आधीच ड्रिंक पाजायला पाहिजे होतं असा विचार करत प्रिया त्याच्यासोबत आता डान्स एन्जॉय करायला लागते. त्याला सारखं सारखं ड्रिंक्स द्यायला लागते. अर्जुनला जरा जास्तच होते. प्रिया त्याच्याकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि नेमकी डॅशिंग एंट्री करत तिकडे आता सायली येते. सायली अर्जुनला वाचवायला येते, कारण खूप ड्रिंक्स झाल्यामुळे अर्जुन आपल्या शुद्ध हरपलेला असतो. शुद्ध हरपल्यामुळे अर्जुन आता लडखडायला लागतो. अर्जुनची पावलं लडखडायला लागतात आणि अर्जुन आता खाली कोसळतो. अर्जुन खाली कोसळणार तितक्यात तिथे आता धावत पळत सायली पोचते आणि सायली अर्जुनला सावरायला लागते. आता मात्र सायली रागारागात प्रियाकडे पाहत असते आणि प्रिया गडबडते, अरे देवा, हे काय घडलं, ही कशी काय इथे आली, नक्की काय चाललंय, मला तर काही कळतच नाहीये. तोपर्यंत अर्जुन खाली पडलेला असतो, तो उठून उभा राहतो आणि सायली, मग मी आत्ता डान्स कुणासोबत करत होतो, इकडे तन्वी, इकडे सायली, मगाशी मला वाटतंय की मी सायलीसोबत डान्स करतोय, पण मी सायलीसोबत डान्सच करत नव्हतो, नक्की काय आहे खरं, काय आहे खोटं. अर्जुनला आता खूप मोठी भ्रांतच पडते की नक्की काय घडलंय त्यावरती प्रिया आता म्हणते, सायली तू इथे तू इथे येण्याचं काम काय? यावरती सायली म्हणते, तू तर गप्पच बस, माझ्या नवऱ्याला अलिबागला घेऊन आलीस, तुला लाज नाही वाटत आहे? आणि तुम्ही तुम्ही काय करता इथे? अर्जुन विचार करतो, अरे बापरे, आता काहीतरी गोंधळ नको व्हायला, पण एक प्रकारे बरंच आहे, ही माझ्याशी भांडते, हे सगळं जर का खरं असेल तर हे नाटक उत्तम आहे, प्रियाला पटेल की आमचं भांडण झालंय. मग सायली म्हणते, हे बघ खबरदार प्रिया, तुला ना हे सगळं करण्याची गरज नाहीये. यावरती प्रिया म्हणते, तू मला काय बोलतेस, तुझा नवरा मला इकडे घेऊन आलाय, त्याला विचारायचं असेल तर जाब विचार. यावरती अर्जुन म्हणतो, अहो माझी क्लायंट मीटिंग होती, त्या क्लायंट मीटिंगला क्लायंटला भेटायला मी इकडे आलो होतो, तर मला रस्त्यामध्ये तन्वी भेटली, तिला घेऊन आलो, काय चुकीचं घडलं, इतक्या का ओव्हर रिॲक्ट करताय? असं म्हणत अर्जुन बोलत असतो एक, पण तोंडावरती हात ठेवून गप्प बसा गप्प बसा असं म्हणायला लागतो. त्यावरती सायली म्हणते, तुम्हाला वाटतं का काही, म्हणजे तुमच्या जीवाची मला काळजी वाटत होती, घरचे काळजी करत होते, तुम्हाला कळतंय का की तुम्ही किती मोठं चुकीचं वागताय ते? बाकी सगळ्यांना काळजीमध्ये ठेवून तुम्ही या प्रियासोबत इकडे आला होतात. फोन बघा तुमचे, कुठे आहे फोन तुमचा? स्विच ऑफ करून फोन बंद करून ठेवलेला आहे, पण मला ना आता तो फोन पाहायचाच आहे. अर्जुन विचार करतो, सायली फोन बघू नका, फोन बघू नका, कारण तुम्ही जर का फोन पाहिला तर प्रियाला समजेल की त्याच्यामध्ये मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलंय, मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलंय हे तिला कळलं, तिला मला डाऊट येईल, प्लीज फोन बघू नका. सायली म्हणते, फोन बंद करून ठेवायचा आणि या सगळ्यामध्ये आम्हाला घरच्यांना काळजीत पडायचं. प्रिया म्हणते, त्याचा फोन मी बंद करून ठेवलाय, तुला काय ग सारखं सारखं त्याला डिस्टर्ब करतेस, आणि तू मला विचारायचं नाही हं, तुझ्या नवऱ्याला विचार की तो तुला कंटाळलाय म्हणून तो मला इकडे घेऊन आलाय, त्याला तुझ्यासोबत थांबण्याची अजिबात इच्छा नाहीये म्हणून तो मला इकडे घेऊन आलेला आहे. असं म्हणत प्रिया आता इकडे सायलीला नको नको ते बोलते. यावरती सायली म्हणते, मोबाईल बघू तुमचा. तर अर्जुनच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू केलेला असतो, त्यामुळे अर्जुन तिकडे येतो, सायली सायली मोबाईल द्या. यावरती प्रि अर्जुन म्हणतो, सायली मोबाईल द्या. सायली म्हणते, अजिबात नाही. आणि प्रिया तू तुला लाज लज्जा नाही आहे का, दुसऱ्यांच्या नवऱ्यासोबत अलिबागला फिरायला येतेस, तुला काहीच वाटत नाही आहे? तुम्हाला दोघांना अजिबात काही वाटत नाहीये, दुसऱ्यांना चिंतेमध्ये ठेवून तुम्हाला हे करायला काहीच वाटत नाही, असं म्हणत सायली प्रियावरती पण ओरडते. प्रिया म्हणते, हे बघे मला नको बोलू. सायली म्हणते, तू गप्प बस, एक लक्षात घे, तू ना माझ्याशी एकही शब्द बोलू नकोस, या सगळ्यामध्ये मी तुझं काही म्हणणं ऐकणार नाहीये. तरीसुद्धा प्रिया आता अर्जुन चल आपण निघून जाऊया असं म्हणत अर्जुनचा हात धरून त्याला घेऊन चाललेली असताना इकडे सायली तिचा हात पिरगळते आणि खबरदार माझ्या नवऱ्यापासून लांब राहा. प्रिया म्हणते, हे तुझ्या नवऱ्याला सांग, का तुझा नवरा माझ्यासोबत आलाय, का तुझ्यासोबत आलेला नाहीये? कारण तुझ्यासोबत राहणं त्याला आवडत नाहीये, तुझी कंपनी त्याला आवडत नाहीये. एक लक्षात घे, कारण तू त्याला इतकं हे सुंदर क्षण देऊ शकत नाहीस, जे सुंदर क्षण मी त्याला देते, लक्षात येतंय का तुला? असं म्हणत आता मात्र प्रिया इकडे सायलीला नको नको ते बोलत असते. सायलीचा जीव वरती खालती होतो आणि आता सायली प्रतिउत्तर पण देऊ शकत नसते, कारण नक्की काय अर्जुन सरांच्याकडून वदवून घेतलंय का, नक्की काय घडलंय हे तिला माहिती नसतं. त्यामुळे चिडलेली सायली आता मात्र अर्जुनला प्रियाच्या तावडीतून सोडवून आता पुन्हा पनवेलला जायला निघतात. दोघं जण रात्रीच्या वेळेलाच अगदी पनवेलला जायला निघतात. प्रियाला तिकडेच ठेवलेलं असतं. सायली चिडलेली असते. अर्जुन तिला मनवत असतो, ऐका मिसेस सायली, ऐका, तुम्ही समजताय तसं काही नाही आहे, काही नाही आहे. सायली ऐकायला तयार नसते. ती रागारागात पुढे जाते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेलाच आता क परत प्रतिमा समोर येते. प्रतिमा समोर येते, सायली तिला पाहते, सायली तिच्याकडे पाहते. त्याच वेळेला सायलीच्या लक्षात येतं की प्रतिमाच्या दिशेने व्हॅन येते आहे आणि त्यांचं लक्ष नाही आहे. मग सायली धावत पळत ओ माई माई असं म्हणत आता प्रतिमाचा जीव वाचवते. प्रतिमाचा जीव वाचवल्यावरती तिला धक्का देते. प्रतिमा खड्ड्यात पडते. खड्ड्यात पडल्यावरती प्रतिमाच्या हाताला लागतं आणि त्याच वेळेला सायली एका बाजूला, प्रतिमा एका बाजूला आणि रिक्षा ती मधून निघून जाते. तोपर्यंत सगळी लोकं प्रतिमाच्या बाजूला जमतात आणि प्रतिमाच्या चेहऱ्याला थोडासा चिखल लागलेला असतो. चिखल लागल्यामुळे प्रतिमाचा नीटसा चेहरा सायलीला दिसत नसतो. सायली पाहते तर तिच्या लक्षात येतं की मी यांना कुठेतरी पाहिलंय. कुठे पाहिलंय? हा चेहरा ओळखीचा आहे. म्हणून सायली प्रतिमाच्या दिशेने धावत पळत जाणार, पण तोपर्यंत तिथे असलेली लोकं बाजूच्याच रिक्षेमध्ये प्रतिमाला घालतात आणि तिला हॉस्पिटलला घेऊन जातात. सायली म्हणते, अर्जुन सर, त्या माई, त्या माई असं म्हणत सायली तिकडे पाहायला लागते. अर्जुन म्हणतो, कोण आहे तिकडे? तोपर्यंत प्रतिमा रिक्षेत बसून निघते. सायली आणि प्रतिमाची ही भेट जरी अधुरी राहिली असली तरी सायलीने प्रतिमाचा चेहरा पाहिलाय. प्रतिमा जिवंत आहे हे तिला रिअलाईज होणार आहे.